शिवाजी विद्यापीठात खाजगी तत्वावर सुरक्षा रक्षक काम करतात. मात्र त्यांची वेतनश्रेणी, वेतन फरक यासह अन्य आर्थिक मागण्या गेली ८ वर्ष विद्यापीठ प्रशासनाकडे प्रलंबित आहेत. त्याविरोधात आजपासून माजी सैनिक कल्याण समितीनं शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. काही माजी सैनिक शिवाजी विद्यापीठात सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहेत, तर काही सुरक्षा रक्षक सेवानिवृत्त झाले आहेत. पण त्यांच्या वेतनातील फरक, पदोन्नती यासह अनेक आर्थिक मागण्या विद्यापीठ प्रशासनाकडे प्रलंबित आहेत. सर्व आजी माजी सुरक्षा रक्षकांनी सातत्यानं पाठपुरावा करूनही त्यांची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं आजपासून माजी सैनिक कल्याण समितीचे अध्यक्ष शिवाजीराव परुळेकर, रवी जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू झालंय. आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात प्रकुलगुरू डॉक्टर PS Patil यांनी शिष्टमंडळाबरोबर चर्चा केली, पण त्यातून कोणताही तोडगा निघाला नाही. सुरक्षा रक्षकांचे सर्व प्रश्न मार्गी लागेपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू राहील, असं शिवाजीराव परुळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं.